नमस्कार, मी Jayvardhan Bhosikar, H R D news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीचा पडघम वाजलेला आहे. महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि जनतेला उत्सुकता आहे की कोणता पक्ष जिंकणार. जनतेच्या पुढे उमेदवार विकास कामं घेऊन जात आहेत. वेगवेगळे पक्ष आहेत, भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी आहे. सर्व पक्ष मुख्य पक्ष मैदानामध्ये आहेत, अपक्ष उमेदवार पण मैदानामध्ये आहेत. या रणधुमाळीमध्ये कोण जिंकणार हीच उत्सुकता लागलेली आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख Mangesh Kadam, S C S T O B C विभागाचे ते जिल्हा प्रमुख आहेत. नांदेड जिल्ह्यातलं एक मोठं नाव आहे आणि युवकांचा युवक जो वर्ग आहे नांदेड जिल्ह्यातला, त्यांचे फॅन फॉलोईंग जास्त आहे आणि त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये मंगेश कदम यांना आहे. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत निवडणुकीच्या पडघम रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये. काय सांगाल आपण, निवडणुकीच्या आता निवडणूक लागलेली आहे, आपले उमेदवार उभा टाकलेले आहेत, शिवसेना मोठ्या ताकदीने लढत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि उमेदवार पण प्रचाराच्या कामाला लागलेले आहेत आणि निश्चितच आमच्या शिवसेना पक्षाची परिस्थिती अतिशय भक्कम आहे. नांदेड उत्तर असो, दक्षिण असो, आणि आमच्या नांदेड उत्तरचे कार्यतत्पर आमदार बालाजी कल्याणकर साहेबांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे या भागामध्ये. आणि महाराष्ट्राचे त्या काळेचे मुख्यमंत्री व आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अतिशय एकदम मोठी योजना आपल्या महाराष्ट्रात त्यांनी त्यांच्या काळात त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून तयार केली आहे. आणि त्या लाडकी बहीण योजनेचा म्हणजे लाभ लाखो गोरगरीब कुटुंबांना, सामान्य कुटुंबाला होत आहे. त्यामुळे निश्चितच विकास कामाबरोबर शिंदे साहेबांनी अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवलेले आहेत. एक एम एका म्हणजे पदवीची मुलगी, उच्च शिक्षित मुलगी, तिला फीस भरायला पैसे नसल्यामुळे ती सुसाईड केली आणि ती सुसाईड केली आणि ती बाब शिंदे साहेबाला कळाल्यावर शिंदे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थिनीची फीस माफ करून टाकली. म्हणजे एवढा संवेदनशील मुख्यमंत्री, लोकांचा काळजी घेणारा मुख्यमंत्री, एकदम धाडसी मुख्यमंत्री जर आपण बघितला असेल तर एक शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं जे काम करण्याची पद्धत होती, त्यांनी जे मुख्यमंत्री म्हणून शेतकरी असो की म्हणजे सर्व समाज, वंचित, शोषित, पीडित, मुस्लिम, अल्पसंख्याक, अतिशय म्हणजे आदिवासी, प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकास कामं तर प्रचंड केलीच आहेत, पण त्यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग होता आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय सर्व समाजासाठी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या कामावर प्रभावित होऊन अडीच वर्षापूर्वी आम्ही शिवसेनेमध्ये बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे आणि अतिशय त्या काळात त्या तेव्हापासून अतिशय चांगलं काम आम्ही बी करत आहोत. आणि आम्ही या भागाचे दोन वेळेस ग्रामपंचायत सदस्य, आमचे कुटुंबीय, मी असो, माझे भाऊ, आमची आई असो, आमच्या भावाच्या पत्नी असो, दोन वेळेस तीन वेळेस महानगरपालिका नगरसेवक, एक वेळेस पंचायत समिती सदस्य आणि विविध पदावर काम करण्याचा तीस वर्षापासूनचा माझा अनुभव, माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीचा अनुभव, आमच्या मित्रमंडळीचं म्हणजे प्रचंड दांडगा जनसंपर्क, दरवर्षी रक्तदान शिबिरे राबविणे, म्हणजे लोककल्याणकारी कामं केल्यामुळे अतिशय म्हणजे आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, पण जनतेच्या हिताचे कामं केल्यामुळे अतिशय आम्हाला म्हणजे आम्हाला तर मानणारा म्हणजे एक मोठा वर्ग तयार झालेला आहे.
एक मानणारा वर्ग आहे,
म्हणजे असं काही नाही की आम्ही फार मोठे कार्य, आता आम्हाला वाटत नाही की आम्ही सहा वेळेस लोकप्रतिनिधी, त्या काळात आम्ही काँग्रेसचे अध्यक्ष, मागासवर्गीयाचे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, आता हे शिंदे साहेबांनी S C S T O B C जिल्हा प्रमुख केलं, पण आम्हाला वाटत नाही, आम्ही एक साधे कार्यकर्ते म्हणूनच काम करतो. आणि आम्हाला असं म्हणजे वाटत नाही की बाबा इतरांसाठी माणसाला एकदा जन्म येते आणि इतरांसाठी काहीतरी करावं ह्या भावनेनं आम्ही काम करत असतो. करोना काळाला होता, आपल्याला माहितीच आहे की करोना अतिशय म्हणजे भयंकर परिस्थिती होती, लोकांनी गेटला पाट्या लावून ठेवली होती, कोणी कोणाला भेटायला तयार नव्हतं. तशा काळात पण आम्ही घराच्या बाहेर फिरलो होतो. आणि सर्वप्रथम आम्ही आमच्या डोक्यात आमच्या मित्रमंडळाने संकल्पना सुचली की बाबा आपण आम्ही फिरतो ना वार्डामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून, तर आम्हाला संकल्पना सुचली की बाबा आपण गोरगरिबाला आता काम नाही, यांना काय केलं पाहिजे. तर आम्ही धान्य वाटपाचा आम्ही सुरुवात संकल्प केला. शासनाने वाटण्याच्या अगोदरच आम्ही धान्य वाटप आमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून वाटप करण्याची सुरुवात केली. वीस क्विंटलपर्यंत आम्ही आमची तयारी होती, तर मग नंतर आम्हाला मित्रांनी मदत केली, सगळ्या चांगल्या लोकांनी मदत केली, ते शंभर क्विंटलपर्यंत आम्ही वाटप केलं. त्याप्रमाणे गोरगरीब वस्त्यामध्ये अन्नदान केलं आणि रक्ताचा तुटवडा प्रचंड भासत होता रुग्णांसाठी, आम्ही रक्तदान शिबिरे घेतली. आणि दरवर्षी आम्ही महापुरुषांच्या जयंत्या, लोककल्याणकारी कार्यक्रम, मग शिवजयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, सत्यपाल महाराज, संदीपाल महाराजांचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असो, म्हणजे अतिशय युवा वर्गांना जे म्हणजे चांगलं पुढे नेण्याचं काम असते त्या काम आम्ही प्रबोधनात्मक कार्यक्रम आम्ही घेत असतो.
प्रबोधनात्मक कार्यक्रम
आरोग्यासाठी आम्ही ओपन जिम उभारली, स्वखर्चातून आम्ही दहा बारा नगरामध्ये आमचे वाचनकट्टे सतत चालू आहेत, अविरत चालू आहेत पाच वर्षापासून. म्हणजे असं नाही की ते वाचनकट्टे काही लोक आता निवडणुकीच्या समोर कार्यक्रम घेतात, पण आता आम्ही निवडणुकीच्या समोर कार्यक्रम घेत नाही. आता आमच्या आई अविरत चालू आहेत.
अविरत चालू आहेत.
आता आमच्या आईची पंचवीस तारखेला चोवीस तारखेला पुण्यतिथी आहे, त्या वर्षी रक्तदान, त्या दिवशी रक्तदान शिबिर आम्ही चालू केलेला आहे दोन वर्षापासून. आता तिसरी पुण्यतिथी आहे आणि दुसऱ्या दिवशी एक भव्य असा म्हणजे एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम असते, भीमगीतांचा, बुद्ध शिव भीम गीतांचा कार्यक्रम असते. आणि आम्हाला जर राजकारण डोळ्यासमोर जर ठेवून जर करायचं असलं तर ते आम्ही पंधरा तारखेच्या अगोदरच केलं असतं. पण आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि जनतेला माहीत आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जे नवीन कार्यकर्ते असते ते इलेक्शनच्या समोर कार्यक्रम घेऊन आपण फेमस व्हायला बघतात, काही आपले बोर्ड काही फलक लावायला बघतात. पण आम्ही जनतेच्या मनात गेलेले कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही काय आमचा आईचा जे कार्यक्रम आम्ही संकल्प केला, आम्ही शब्द दिला की दरवर्षी हे कार्यक्रम अविरत होणार, त्याप्रमाणे आम्ही आता पंचवीस तारखेला एक कार्यक्रम ठेवलेला आहे. सत्यपाल संदीपाल महाराजांचे शिष्य संदीपाल महाराजांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि अतिशय बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या माध्यमातून घरकुल योजना असो, आता परवा सव्वीसशे पन्नास घरकुल मंजूर करून आणली. आता मंजूर आम्ही केली पण नारळ दुसरेच फोडायलेत काय, आता चालत राहते, जाऊ द्या. समाजाचा विकास व्हायला ना हे महत्वाचं आम्ही पाहतो. आम्हाला क्रेडिट घ्यायचं नाही, का की क्रेडिट घ्यायचं कुठं असते की रस्त्याची कामं असो, नाल्याची कामं असो, ड्रेनेजची कामं असो, त्या त्याबरोबरच एखाद्या म्हणजे दुसरे विकास कामं असो, पण लोकांना जे घरकुल त्यांच्या हक्काचं घरकुल असते की त्याच्यात एक त्या क्रायटेरियात ते लोक बसतात, पण त्या क्रायटेरियात बसणाऱ्या कामाचं बी उद्घाटन काही म्हणजे स्वयंघोषित नेते त्यांच्याशिवाय ते नारळच फुटत नाही. म्हणजे जसं काय त्यांचा अधिकारावर बी ते उपकार केल्यासारखे ते दाखवतात. आणि काय जनता कसं आहे आजकाल काही लोकांच्या दहशतीला घाबरली आहे आणि खरंच ते दहशत त्यांनी आता आपल्या पंधरा तारखेच्या जे निवडणूक आहे त्या निवडणुकीत ते दाखवून देते की काम करणारा कार्यकर्ता कोण आहे आणि क्रेडिट घेणारा कार्यकर्ता कोण आहे. काही जणांचे आम्ही बघालो बॅनर की आम्ही एवढं दिलं, घरकुल दिले. अहो घरकुल काय तुमच्या घरून दिले का? योजना शासन आमचं आहे, आमदार आमचा आहे, समाज कल्याण मंत्री आमचा आहे. अडीच वर्षापासून तुम्ही कुण्या पक्षात होते आणि आज तुम्ही कसं दिलं तुम्ही? ही जनता काही वेडी आहे का? जनतेला सर्व माहिती आहे. जनता निश्चितच पंधरा तारखेला त्याचं म्हणजे मताच्या रूपांतर.